चांगलं कर्म नसेल, काही लोक म्हणतात ताई जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त व्हायचं असेल तर काय करावं लागेल? म्हटलं जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त व्हायचं असेल तर शिव महापुराण कथा ऐका. लोक म्हणतात ताई आम्हाला मुक्ती भेटल, पण कधी? म्हणे आमचा जीव निघून गेल्यावर आम्ही आमच्या मुलांना सांगू आमच्या हाडं तेवढे काशीला सोडा. चांगलं कर्म नसेल तर आपल्या हाडं सुद्धा काशीला जात नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कधी कधी म्हणतात पा अनावधानानं तुम्ही जर योगायोगानं काशी या क्षेत्राच्या ठिकाणी दर्शनासाठी गेले आणि योगायोगानं जर त्या ठिकाणी आपल्याला मृत्यू जर आला, साक्षात भोलेनाथाच्या जवळच जागा भेटते. याचा अर्थ असा नाही तिथे जाऊन आत्महत्या करून मरायचं, मग तर भूतप्रेत पिशाच्या योनीला प्राप्त व्हावं लागतं, देव जवळ करत नाही, नरकात जावं लागतं. पण योगायोगानं जर आलं तर, चांगलं कर्म नसेल तर आपले हाडही काशीला जात नाही. सुंदर असा प्रसंग सांगते. एका गावामध्ये वयोवृद्ध बाबा होते, वयस्कर बाबा. वयोवृद्ध बाबा, त्यांना तीन मुलं. आयुष्यभर कधी चांगलं कर्म केलं नाही, एवढा करामती होतं, कधीच कोणाचा दहावा सोडला नाही, कोणाचा तेरावा सोडला नाही, कोणाचं वर्षश्राद्ध नाही, कोणाचं लग्न नाही. एवढं करामती होतं. दाव्याचं स्वतः खायचं आणि बायकोला खिशात घालून घरी घेऊन यायचं, एवढं करामती. जेवढा वेळ आपण पाहतलं, एखाद्या कार्यक्रमामध्ये येऊन जर बसला ना तर पूर्ण कार्यक्रम कथा कीर्तन होईपर्यंत सगळ्यात पाठीमागे बसायचं आणि दरवर्षी चांगला चप्पलचा जोड लोकांचा चोरून घेऊन जायचं. घरचा बंद पडलेला बल्ब मंदिरात आणून लावायचं आणि मंदिरातला बल्ब चालू घरी घेऊन जायचं. एवढं करामती होतं. योगायोगानं त्याचा जीव निघून जाणार. सात आठ पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी त्याच्याकडं. तीन मुलं होते, दोन चार मजली बिल्डिंग बांधलेली. आणि एक दिवस पत्नीला सांगितलं, सती माझा जीव निघून गेल्यावर माझ्या मुलांना सांग माझी इच्छा आहे, माझी हाडं तेवढी काशीला सोडा म्हणा. म्हातारी म्हटली ठीक आहे. सात आठ दहा दिवसांनी म्हाताऱ्याचा जीव निघून गेला आणि म्हातारी म्हटली, पोरांनो अरे तुमच्या बाबाची इच्छा होती की हाडं काशीला नेऊन सोडावेत, हस्ती ज्याला आपण म्हणतो. हाडं काशीला सोडा म्हटल्यावर सगळ्यात लहान मुलगा म्हटला, बाबांचा माझा जीव होता म्हणे जास्त. त्यानं हाडाची पिशवी घेतली. आता लहान सुनबाईनं हाडाची पिशवी एका त्या पिशवीमध्ये टाकली आणि त्याच पिशवीत एका करंजाची पिशवी होती. दोघे जण आले रेल्वे रेल्वे स्टेशनला पुण्याला, ट्रेनमध्ये बसले, जुग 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 करत आले कुठं? काशीला. काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि त्या गंगा मैयामध्ये स्नान करण्यासाठी गेले. स्नान करण्यासाठी गेल्याच्या नंतर वरच्या दिशेला पुरुष मंडळ स्नान करायचे, खालच्या दिशेला महिला मंडळ स्नान करायचे. या लहान्या मुलानं जशी पिशवीतली हाडाची पिशवी म्हणून त्यानं करंजाची पिशवी उचलली आणि तो गेला गंगात स्नान केलं आणि त्याने पिशवी समर्पित केली. त्याला वाटलं म्हातारा मी एकदाच काशीला सोडलं म्हणे. आता आले दोघ जण गावाकडं. गावाकडं आले पण दोन नंबरचा मुलगा जरा आगाऊ होता पा. तो मुलगा म्हणे तुम्ही काही जरी केलं तरी म्हातारा काशीला जाऊ शकत नाही. म्हणे ते कशावरून? म्हणे पिशवी दाखवा तुमची. दोन नंबरच्या मुलानं पिशवी तपासली, सगळी पिशवी पाहिली तर सगळ्यात खाली म्हणे करंजाची पिशवी सोडली. लहान भावाला म्हणे हे पा बाळ्या, म्हातारं गेलं ना, हे बघ पिशवीत म्हातारं परत आलं. सगळ्यात मोठा मुलगा म्हणला म्हणे बाबाचा जीव माझ्यात जास्त होता म्हणे, मी सोडतो काशीला. त्यांना हाडं पिशवीत नाही घातले, त्यांना तेच हाडं मिक्सरच्या भांड्यात घातले आणि बारीक बुकटी केली आणि एका डब्बीत बुकटी भरली आणि तशीच डब्बी खिशात घातली. डब्बी खिशात टाकली. दोघ जण रेल्वे स्टेशनला आले, काशीमध्ये उतरले. गंगा मैयाचं स्नान करण्यासाठी वरच्या दिशेला पुरुष मंडळ, खालच्या दिशेला महिला मंडळ. त्यानं खिशातून डब्बी काढली, स्नान केलं आणि डब्बी गंगेत टाकली. आता त्याच समान रेषेवरती मोठी सुनबाई आंघोळ करत होती. तिने असा गंगात पाणी घेण्यासाठी असा हात घातला, जसा खाली हात घातला तशी ती डब्बी तिच्या हातात. ती म्हणे माय गंगा मैयानं मला प्रसाद दिला. आता गंगेत काही सापडल्यावर बाया देतात का कोणाला? दाखवत सुद्धा नाही, लवकर लपू लपू ठेवलं तिनं. आतमधल्या बटव्यात ती पिशवी डब्बी ठेवली. बरं डब्बी ठेवली, गावाकडे आले. आतमधलं कपाट, कपाटातलं आतलं लॉकर आणि त्याच्यामध्ये पिशवीत पिशवी, पिशवीत पिशवी, चार पाच पिशवी आणि त्याच्यात डब्बी ठेवली. आता दोन नंबरचा मुलगा म्हणे पिशवी बघू दे तुमची. पिशवीत पाहिलं पण म्हातारं सापडना. याला वाटलं म्हातारं गेलं. म्हणे मग ज्यांच्या हातानं म्हातारं गेलं त्यांच्या हातानं पूजा करायची, पितृदोषातून मुक्त व्हायचं म्हणे. ज्या वेळेला ब्राह्मण बुवाला बोलवलं, चार पाच ब्राह्मणानं पूजा केली. पाटावरती मोठी सुनबाई, मोठा मुलगा बसलेला आहे. पूजा पूर्ण झाली, मंत्र उच्चार झाला आणि पूजा पूर्ण झाल्याच्या नंतर ब्राह्मण बुवा म्हणे आता आणा म्हणे प्रसाद. प्रसाद म्हटलं की हिची ट्यूबलाईट पेटली. ती म्हणे माय बा ब्राह्मण बुवा दोन मिनिटं थांबा म्हणे, आता आले, मला गंगा मायानं प्रसाद दिलाय. प्रसाद आणण्यासाठी गेली. जशी दोन नंबरच्या मुलानं ती डब्बी पाहिली, ती म्हणे वहिनी डब्बा द्या. डब्बी हातात घेतली आणि पळतच आला. दादा उठ, आ झालं काय? पाटावरून तू म्हणे आ झालं काय? अरे पूजा करण्याच्या पात्रतेचं नाही म्हणे. अरे झालं काय? उठ म्हणे, कशाला पूजा करतो? अरे झालं काय ते तर सांग म्हणे. तुला वाटलं का म्हातारे गेलं म्हणून पूजेला बसला? म्हातारे गेलं नाही म्हणे, हे बघ डबीत म्हातारं परत आलं. मला सांगायचंय काय, जिवंतपणी चांगलं कर्म केलं नाही तर आपले हाडे सुद्धा कशीला कधी काशीला जाऊ शकत नाही. चांगलं कर्म करा, भगवान परमात्माचं नामचिंतन करा, जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. फक्त अंतःकरणातला भाव तेवढा शुद्ध असला पाहिजे. म्हणून मिलेगा सांवरिया बजेगी बांसुरिया, मिलेगा सांवरिया बजेगी बांसुरिया, जन्म अनमोल रे तू राधे राधे बोल रे, जन्म अनमोल रे तू राधे राधे बोल रे.
आदिशक्ति श्री राधा रानी, आदिशक्ति श्री राधा रानी, महिमा उनकी वेद बखानी, महिमा उनकी वेद बखानी, हृदय पट खोल रे तू राधे राधे बोल रे, जन्म अनमोल रे तू राधे राधे बोल रे. हरि बोल. उमापति महादेव की, सोमेश्वर भगवान की. मिलेगा सांवरिया, बजेगी बांसुरिया, जन्म अनमोल रे तू राधे राधे बोल रे. भगवान परमात्माचं नामचिंतन. पाच प्रकारचे शिवलिंग सांगितलेले आहेत. पहिलं आहे स्वयंभू शिवलिंग, दुसरं आहे प्रतिष्ठित शिवलिंग, तिसरं आहे बिंदू शिवलिंग, लक्ष देऊ नाही का, चौथा आहे चल शिवलिंग आणि पाचवा आहे गुरु शिवलिंग. पहिलं स्वयंभू शिवलिंग, जेणेकरून मी तुम्हाला दुसऱ्या दिवसाच्या कथेमध्ये सांगितलं आहे. स्वयंभू शिवलिंग म्हणजे नाही घडविला नाही बैसविला, जे स्वतः त्या ठिकाणी प्रगट झालेलं आहे, स्वतः प्रगट होऊन तिथे स्थापित झालेलं आहे. पहिल्या काळामध्ये जर भूकंप झाला, उल्कापात जर झाली धरणी मातेची आणि डोंगरची डोंगर कोसळले जायचे. पहा, डोंगरची डोंगर कोसळल्याच्या नंतर त्या ठिकाणी मंदिर असतील, मग ते महादेवाचं, गणपतीचं, हनुमानजीचं कोणतंही मंदिर असेल, खाली दबले जायचे. काही काळ असा होता, साधू महात्मा महादेवाची उपासना करायची गुफेमध्ये बसून.
गुफेत बसल्याच्या नंतर उल्कापात जर झाली तर ते साधू महात्म्याच्या सहित ते शिवलिंग खाली दबल्या जायचं. मग काही कालांतराच्या नंतर त्याचाच जीर्णोद्धार म्हणून एखाद्या भक्ताच्या मनात जो शिवभक्त आहे त्याच्या स्वप्नामध्ये भोलेनाथ येऊन स्वतः परत त्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी अजूनही ते आपण सांगताना ताई गावाच्या बाहेर चार पाच किलोमीटर अंतरावरती म्हणे महादेवाचं मंदिर, महादेवाची पिंड निघाली. आमच्या भागात एक पाया खूप मोठं देवस्थान आहे, त्याला सिद्धेश्वर म्हणतात पहा, सिद्धनाथ भगवान महादेवाचं असं सांगतात. तिथे साधू महात्मा आहेत एक गोपाल बाबा म्हणून, श्रद्धेय जे गोपाल बाबा आहेत स्वतः देवरूपी आहेत. त्यांना जवळजवळ दहा पंधरा दिवसाला एक तरी सलन घ्यावं लागतं. डॉक्टरांकडे जर चेकअप करण्यासाठी गेले ना, डॉक्टरांना प्रश्न पडतो की हा व्यक्ती जिवंत कसा आहे. दोन्ही किडण्या खराब आहेत त्यांच्या. दोन्हीही किडण्या खराब असताना हातपाय अगदी छोटा छोटा आहेत, जेवण सुद्धा एक कोरही पोळी पोळी खात नाही, ते चपाती खात नाहीत. एक एखाद्या जर फळाची एखादी फोड दिली तरी अर्धही फळ खात नाही. पण चेहऱ्यावरील तेज जर पाहाल ना, दीड दोन वर्षाचं लेकराच्या चेहऱ्यावरचे जसं तेज दिसतं ना, तसे ते साधू महात्मा दिसतात. प्रत्येक माणसाची पीडा संकट नष्ट करणारे आहेत. कारण आम स्वतः आमच्या घरामध्ये आमच्या परिवारात अनुभव भेटलेला आहे त्यांचा. महादेवाचे शिवभक्त आहेत खूप मोठे. कित्येक वर्षापासून साधू महात्मा त्या गादीवरती बसवले जायचे, पण कोणतेच महाराज तिथं टिकत नाहीत, तेवढे एकच. माझे आजोबा स्वतः दीड ते दोन महिने हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते संभाजीनगरला. त्यांना त्रास व्हायचा, पोटाचा त्रास होता. शेवटी डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं कंटाळून की तुम्ही पेशंटला घरी घेऊन जा. विनंती करू लागले माझे चुलते होते तेव्हा माझे वडील की दा डॉक्टर साहेब तुम्ही काहीतरी करा, घडलेला प्रसंग आहे हा, तुम्ही काहीतरी करा. म्हटल्यावर रात्री एक बारा एक वाजता बाबांचा फोन आला, गोपाल बाबांचा. सांगितलं तुम्ही इकडे घेऊन या. म्हणजे डॉक्टर साहेब सांगतायत कदरून गेले, तुम्ही घरी घेऊन जा, आणि इकडे जाऊन काय होणार. माझ्या आजोबाला रात्री काहीच न, अगदी त्यांना कळतही नव्हतं कोणती गोष्ट, वाटत नव्हतं जगतील म्हणून. पण रात्री बारा एक वाजता ॲम्ब्युलन्सनं पूर्ण त्या सिद्धनाथ सिद्धेश्वर या ठिकाणी घेऊन आले. तीन महिने आजोबा त्या ठिकाणी राहिले होते. दोन महिने अगदी पहाटे पाच वाजता थंडीच्या दिवसात, तिथे जवळच गोदावरीच्या काठावरतीच ते मंदिर आहे. गोदावरीमध्ये गोदावरी मैयात स्नान करायला लावायचे आणि अगदी एक कपभर पाणी पिण्यासाठी द्यायचे. मंत्र उच्चार काहीतरी त्यांची विद्या असेल. दोन महिने तिथे राहिले. एक महिन्याच्या नंतर पंधरा दिवसात आजोबाचा आजार तर राहिला, पण त्या बाबांनी सांगितलं आता घरातल्या कोणाचाही दुखल म्हणे कोणी आजारी पडेल, पण बाबा कधी आजारी नाही पडणार. तब्बल त्याच्या नंतर एक दहा ते बारा वर्ष आजोबा व्यवस्थित जगले.
अजूनही त्या ठिकाणी गेले, मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटतं. अंतर्ज्ञानी आपण म्हणतो ना, देवरूपी. कोणी आमदार आले कोणी खासदार आले तरी त्यांना घेणं देणं नाही, कधीच कोणाला बोलतही नाही. मनात आलं तर एखाद्या भक्ताला बोलतील, नाहीतर बोलतही नाहीत लवकर. पण त्या ठिकाणी असं सांगतात, रात्री बारा एक वाजता एक सात आठ किलोमीटर अंतरावरती गोरी गोंदी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये बाजूलाच एक पाथरवाला म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये रात्री बारा एक वाजता भूकंप पडल्यासारखा आवाज झाला होता, भूकंप झाल्यासारखा आवाज. पण त्या दिवशी रात्री मध्यरात्री सिद्धनाथ भगवंताचं ते शिवलिंगवरती आलं होतं. स्वयंभू शिवलिंग आहे त्या ठिकाणी सुद्धा. मग जे आपण स्वतः घडवलेलं नाही, जे बसवलेलं नाही ते शिवलिंग, अशा शिवलिंगाचं पूजन जर केलं, यावरील आपण नैवेद्य खाल्ला जरी आणि नैवेद्य पाहिला जरी तरी सुद्धा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्याची फलप्राप्ती आपल्या पदरी पडते. त्यानंतर सांगितलंय ज्ञानाची प्राप्ती, आरोग्याची प्राप्ती होते, धनसंपदा या सगळ्या गोष्टीची प्राप्ती आपल्याला होते. पण स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन केल्याच्या नंतर, मग त्या स्वयंभू शिवलिंगाच्या नंतर बिंदू शिवलिंग पाहिलं जातं, जे भिंतीवरती आपण कोरीव काम त्याला म्हणतो, तयार केलेलं जे आहे घरामध्ये तयार केलेलं भांड्याचं असेल ते शिवलिंगाचं पूजन केल्याच्या नंतर घरामध्ये भांडण तंटा काही होत नाही. यानंतर तिसरं सांगितलंय प्रतिष्ठित शिवलिंग. जे प्रतिष्ठित शिवलिंग आहे देव ब्राह्मणाच्या हातनं आकृती या शिवलिंगाची दगडामध्ये तयार करावी आणि साधू संत ब्राह्मणाच्या मंत्र उच्चारानं ते शिवलिंग प्रतिष्ठित करावं. आयुष्यामध्ये आयुष्याची वृद्धी होते आणि यश विद्या धनाची प्राप्ती होते. प्रतिष्ठित शिवलिंगाचं पूजन केल्याच्या नंतर यानंतर सांगितलंय चल शिवलिंग. जे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती बसवलं जातं ते आहे चल शिवलिंग. अशा चल शिवलिंगाचं पूजन जर केलं तर घरामध्ये घराचं रक्षण होतं, यशाची प्राप्ती होते, सुख समाधान आनंददायी गोष्टी घरामध्ये घडत राहतात. आणि पाचवं सांगितलेलं आहे गुरु शिवलिंग. ते गुरु शिवलिंग म्हणून तुम्ही म्हणाल ते कसं, ज्याच्या जीवनात गुरु आणि सद्गुरू केलेले आहेत त्यांना कळेल. आपण गुरूंची पूजा करतो, सद्गुरूंची पूजा करता. पहा इथं गुरु कोणी कोणी केलेले आहेत, बोटवर करा. सद्गुरू गुरु कोणी केलेत? वा, टाळी वाजवा एकदा जोरात. जीवनात आल्याच्या नंतर एकदा तरी माणसानं गुरु केले पाहिजेत, मार्ग दाखवण्याचं कार्य करतात. मग गुरु केल्याच्या नंतर ज्या वेळेला तुम्ही गुरु पौर्णिमेला गुरूंचं दर्शन करता, गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये पूर्ण धरणी माता आणि भगवान भोलेनाथ शिवलिंग रूपानं प्रगट झालेले आहेत गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये. मग पूजन करत असताना सगळ्यात अगोदर आपलं जे माथा आहे मस्तक, आपलं मस्तक आपलं डोकं गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावरती टेकलं पाहिजे.
पूजन करावं. हळदी कुंकू लावतो आपण, सगळ्यात अगोदर कुंकू आणि हळदी गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला लावायची. त्या पायाचं पूजन, त्या अंगठ्याचं पूजन करायचे, कारण त्यामध्ये पूर्ण सृष्टी धरणी माता सामावलेली आहे आणि साक्षात भोग भोलेनाथ भगवान परमात्मा शिवलिंग रूपानं गुरूंच्या उजव्या पायाच्या अंगठ्यात प्रतिष्ठित आहेत. पण गुरु शिवलिंगाचं पूजन, पण ते अगोदर गुरूंविषयी तेवढी श्रद्धा, निष्ठा, भाव, भक्ती आणि प्रेम जागं असलं पाहिजे. गुरु केलेत चार वर्ष झाले, दहा वर्ष झाले, कधीच तुम्ही दर्शनासाठी जात नाही, गुरु करून उपयोग नाही. वर्षातून एकदा तरी त्यांचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे. एक सुंदर असा प्रसंग सांगते पहा, श्रद्धा निष्ठा असावी. दोन शिष्य होते गुरूंचे, एवढे कट्टर शिष्य होते, पण दोघांचे कट्टर भांडणं, विरोधी भास होता, एकमेकांचं कधीच पटत नव्हतं, एवढे भांडण करायचे. सकाळ संध्याकाळच्या वेळेला गुरूंच्या सेवेत तत्पर राहायचे. सेवा करत असताना एक दिवस एका शिष्यानं उजवा पाय वाटून घेतला आणि एका शिष्यानं डावा पाय वाटून घेतला. उजव्या पायावाला उजवा शिष्य, जो शिष्य आहे तो उजवा पाय दाबत होता, पण ज्यानं डावा पाय वाटून घेतला तो काहीतरी काम निघालं, गावाकडे निघून गेला, कामानिमित्तानं बाहेर गेला. उजवा पायावाला शिष्य, तो विद्यार्थी उजवा पाय दाबत होता, पण गुरुजींचा डावा पाय दुखायला लागला. डावा पाय दुखायला लागला म्हणून गुरुजींना काय केलं, डावा पाय उजव्या पायावर टाकला, दुखणं कमी होईल. जसा उजव्या पायावर डावा पाय आला, जो उजवा पाय दाबत होता ना, त्यानं भला मोठा लाकूड आणला, बांबू बांबू आणला ना, असा पाय आणला म्हणे त्याचा पाय आपल्या पायावर कसं काय आला? पाय गुरुजीचा, त्याचा पाय आपल्या पायावर कसा आला? असा आणला, गुरुजींचा पाय काळा निळा झाला, भला मोठा सुजला, पाय भला मोठा झाला. दुसऱ्या दिवशी तो शिष्य आला, म्हणे गुरुजी पाय सुजला. म्हणे का? म्हणे तू गावाकडे गेला, पाय दुखू लागला म्हणून त्याच्या पायावर टाकला, म्हणून त्यांनी मारलं. मारलं म्हणे गुरुजी, एवढं मारलं, पाय काळा निळा होईपर्यंत मारलं म्हणे. त्यानं फक्त मारलं म्हणे गुरुजी पायाला, मी आता जातो म्हणे, कोयता कुरडा आणतो त्याचा पाय कोयत्यानं का. आता हे मला सांगा, ही श्रद्धा आहे का? गुरूंच्या विषयी भाव तेवढा शुद्ध असला पाहिजे अंतकरणातला. मग गुरु शिवलिंगाचं पूजन केलं जातं. भगवान परमात्माचं नामचिंतन करत असताना शिवलिंगाच्या पूजनामध्ये तीन दोष निघून जातात, काल सर्पदोष, पितृदोष आणि वास्तुदोष. शिवपूजनानं पण त्या भगवान भोलेनाथाचं पूजन करावं, कारण शिवलिंगामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं वास्तव्य आहे. तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे. तेहतीस कोटी देवतांचं, तेहतीस प्रकारच्या देवतांचं दर्शन घ्यायचं असेल तर बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याची महती सांगतायत. बारा ज्योतिर्लिंगाचं पूजन सांगितलेलं आहे. यामध्ये बारा ज्योतिर्लिंगाची कथा मी तुम्हाला सांगते, पण एक मंत्र उच्चार आहे, सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचा आहे, हात जोडून, हात जोडून माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे.
हरये नमः. सगळ्यांनी म्हणायचंय, खाली बसा, हात जोडून. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमः शिवाय. फॅन फॅन करा. हात हात चोळा त्यांच्या, हात चोळा, हात चोळा, हात चोळा.